या ठिकाणी अभिवादन केलंय. ज्या वृत्तीनं, ज्या मनुवादी स्मृतीनं, ज्या मनुवादी विचारानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला, ज्यांची नाहक बदनामी केली, ज्यांना प्रचंड त्रास दिला, अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन आज मंत्रिपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी, स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी हे लोक जाऊन बसतात आणि यांनी या ठिकाणी येऊन या स्मृतीचं पाप सिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्यांना इथून पुढे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही येताना विचार करून या. आणि
आजच्या येण्याला का विरोध होता?
तुमचा विरोध Chhagan भुजबळांना आहे का?
नाव सांगा तुमचं, कुठली संघटना म्हणून?
तुमचा विरोध Chhagan Bhujbal
आमचा विरोध Chhagan Bhujbal आहे, आमचा विरोध रुपालीताई
संघटनेचं नाव काय तुमचं?
संघटनेचं नाव काय तुमच्या?
चाकणकरांना आहे.
संघटनेचं नाव काय?
संघटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष औद्योगिक सेलचा
नाव सांगा तुमचं.
बर, पण आता काय मागणी काय
बंडू ढमाळ.
बाकीचे काय मागणी काय, कशासाठी?
होती तुमची दुग्धाभिषेक?
आमची मागणी या ठिकाणी जे लोक या सावित्रीबाई फुलेंना विरोध करणाऱ्या वृत्तीबरोबर जाऊन मंत्रिपद भोगतात, त्यांना इथं विरोध करतात, अशा वृत्तीवर हे जाऊन लालसेपोटी बसतात आणि या ठिकाणी इथं येऊन विचारांशी गद्दारी करतात. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी यायच्या अगोदर इतिहास वाचा, सत्यशोधक समाजाची चळवळ वाचून या आणि मग या ठिकाणी या.
पण सर, मराठा मराठा
तुमचं काय नाव आहे? तुम्ही दुग्धाभिषेक केलाय, काय
मी युवराज
मराठा
म्हणणं आहे?
ढमाळ. मी
आरक्षणामुळे तुम्ही हा दुग्धाभिषेक केला असं
मराठा आरक्षणाचा
नाव सांगा
मराठा
विषय नाही,
तुमचं.
आरक्षणाचा कुठला विषय घेऊ नका.
आरक्षण हा विषय इथं जोडू नका. आम्ही सावित्रीबाई फुलेंना मानतो.
हा विषय फक्त आमचा.
आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचं घरदार, घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली, सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं, त्याच पक्षाचे त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदनमध्ये एवढा मोठा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात, हे निंदनीय आहे.
हो सावंत साहेब, चप्पल काढा खाली.
याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाला व्यक्तिगत विरोध नाही, हा वैचारिक विरोध आहे. हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये, हा वैचाराला धरून विरोध आहे.
काय कारण आहे नेमकं? का नाव सांगा तुमचं.
दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे, ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी जेल भोगून आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलेत, ज्या सावित्रीबाईंनी स्वतःचं घरदार घालवलं, ज्या ज्योतिरावांना स्वतःचं घरदार घालवलं, ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होते.
तुमचा विरोध थेट भुजबळांना का साहेब? तुमचा विरोध थेट भुजबळांना आहे का?
भुजबळांना विरोध आहे की कशासाठी?
माझा विचाराला विरोध आहे, भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही, माझा विचारांना विरोध आहे.
पण ही जयंती जी आहे,
भुजबळ म्हणतात मी आजही शाहू फुले आंबेडकरच मानतो.
आज जयंती दिनी असं का केलं असं?
मानत असतील पण तो त्यांना ह्याने तुम्ही राहिला नाहीत. तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःच जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा केलाय, लाखोंचा घोटाळा.
पण सर दरवर्षी दरवर्षी जयंती साजरी होते याच वर्षी.
दरवर्षी बहुजन समाज जयंती साजरी करतो. आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही. आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नावं आम्ही मराठा
इथं घोषणा दिली ना तुम्ही ओबीसी.
पण सर मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देखील इथं होते.
आहोत. मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही, आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे.
भ्रष्ट म्हणजे तुम्ही नेमकं फक्त छगन भुजबळांना विरोध?
हे बघा, ह्याच्यामध्ये सांगतो तुम्हाला मी, भ्रष्टाचारापेक्षा या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे, ज्या वृत्तीनं सावित्रीबाई फुलेंना, ज्योतिराव फुलेंना त्रास दिला, बदनामी केली, आज त्यांना विष्ठा फेकली, त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांना विरोध केला, अशा वृत्तीवर हे लोक आज मंत्रिपदाचे आणि स्वतःचे आरोप लपवण्यासाठी जाऊन लालसेपोटी बसतात.
Chhagan Bhujbal
या वृत्तीला विरोध आहे आमचा. तुम्ही मतदारांशी गद्दारी केली, राज्याशी केली, ह्याबद्दल आमचं मत नाही, विचारांशी करू नका. आणि ह्या ओबीसी समाजाच्या नावाखाली ह्या विचारांना हे करून ज्यांना त्रास दिला त्यांच्याबरोबर जाऊन बसता, मंत्रिपद भोगता आणि हिथून अभिवादन करून काय साध्य करता?
ही जयंती सर्वसामान्य लोक साजरी करत नाही.
म्हणजे तुमचा निषेध फक्त भुजबळांना आहे, सीएमना नाही,
आज बहुजन समाज बाजूला राहिला.
भुजबळांना आहे, भुजबळांना
मुख्यमंत्र्यांना नाही, मुख्यमंत्र्यांना.
कोण्या एका समाजाची मक्तेदारी तुम्ही उपद्रवी वक्तव्य करता.
मुख्यमंत्र्यांना नाही, हा विषय भुजबळांना आहे, हा विषय चाकणकरांना आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मुख्यमंत्री.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.